नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Goshta Kamachi, माहिती तुमच्या कामाची. अशा प्रकारे आपण माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आज देखील आपण एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि आजची जी भरती आहे ती आहे भारतीय तटरक्षक दल म्हणजे indian coasrgaurd याच्यामध्ये भरती निघणार आहे. जवळजवळ 630 जागा आहेत, त्याची सर्व माहिती मिळणार आहे. शिक्षण काय आहे, त्यानंतर जागा किती आहेत, शारीरिक पात्रता काय लागते, या सर्व गोष्टींची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर आता आपण यापूर्वी दोन व्हिडिओ बनवले. एक बनवला तो मुंबई महानगरपालिकेमध्ये समाजसेवक अधिकारी, त्यानंतर केला आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा व्हिडिओ, त्याला देखील तुम्ही चांगला प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सर्वप्रथम आपलं धन्यवाद. आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत ते आहे भारतीय तटरक्षक दल 2025ची भरती आहे, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूया की यामध्ये कोणत्या जागांसाठी भरती आहे, पदं कोणती आहेत. तसं पद आहे नाविक. ह्याच्यामध्ये नाविकमध्ये दोन प्रकार आहेत. एक प्रकार आहे तो जनरल ड्युटी आणि दुसरा प्रकार आहे नाविक डोमेस्टिक ब्रांच. आणि जी डोमेस्टिक ब्रांच आहे याच्यासाठी शिक्षणाची अट आहे फक्त मित्रांनो 10वी पास पाहिजे तुम्ही. किती पाहिजे? फक्त 10वी पास. त्यामुळे आपण प्रयत्न करतोय की हायर पोस्टचे जे व्हिडिओ असतात म्हणजे पदाचे, ते न करता सर्वसमावेशक म्हणजे ज्या प्रकारे ज्यांचं ज्यांचं शिक्षण आहे त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे असा आपला प्रयत्न आहे. त्यामुळे ही जी नाविक डोमेस्टिक ब्रांच या पदाची भरती होणार आहे त्याला शिक्षणाची अट आहे फक्त 10वी पास, बरोबर. आणि दुसरी आहे नाविक जनरल ड्युटी, त्या पदाची शैक्षणिक पात्रता आहे 12वी पास पाहिजे तुम्ही. आणि त्यानंतर तिसरं पद आहे ते यांत्रिक. यांत्रिकमध्ये कसं आहे, 10वी 12वी पास असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे डिप्लोमा जर तुम्ही केला असाल electric, mechanical, electronics, telecommunication engineering, त्याचा तुम्हाला 2 ते 3 वर्षाचा तुमच्याकडे तो कोर्स पाहिजे. ही शैक्षणिक अट झाली यांत्रिक या पदासाठी. परंतु नाविक, मी तुम्हाला जसं सांगितलं, नाविक डोमेस्टिक ब्रांच याच्यासाठी 10वी पास पाहिजेत. त्यानंतर नाविक जनरल ड्युटी याच्यासाठी तुम्हाला 12वी असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं सायन्स असणं गरजेचं आहे, 12वी सायन्स नाविक जनरल ड्युटीसाठी. मॅथ्स आणि फिजिक्स तुम्हाला त्या ठिकाणी सब्जेक्ट असले पाहिजेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर याचे ऑनलाईन अर्ज करायचा आहे आपल्याला. तर ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे 11 जून 2025 ते शेवटची अंतिम तारीख आहे 25 जून 2025. 25 जून अंतिम तारीख आहे, लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपण पुढे जाऊया.
याच्यामध्ये वयाची अट आहे, लक्षात घ्या मित्रांनो. तटरक्षक दल हे आपले एक संरक्षण म्हणजे समुद्री संरक्षण करण्याचं एक दल आहे आणि त्याच्यामध्ये यंग जे असतात आपले तरुण, त्यांना जास्त संधी असते. त्याच्यामुळे लक्षात घ्या, याच्या वयाची अट असं दिलेलं आहे की 18 ते 22 वर्ष जे अनारक्षित अनरिझर्व आहेत, ओपन कॅटेगरीच्या जे विद्यार्थी असतील, जे तरुण असतील, त्यांना वयाची अट काय आहे 18 ते 22 वर्ष. आणि जे आरक्षणाचा फायदा घेणार आहेत त्याच्यामध्ये थोडंसं रिलॅक्सेशन आहे. SC आणि ST कास्टसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे 18 ते 27 या वयाची अट आहे SC आणि ST कॅटेगरीसाठी. त्यानंतर OBCमध्ये जे कॅन्डिडेट असतील त्यांना 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, म्हणजे शिथिलता आहे. मग त्यांचं वय किती होतं 18 ते 25, म्हणजे 18 ते 25 या वयोगटामध्ये तुम्ही बसत असाल, तुम्ही 10वी पास असाल, तुम्ही 12वी सायन्स घेऊन मॅथ्स आणि फिजिक्स तुम्हाला विषय असतील, त्याचप्रमाणे यांत्रिक जसं तुम्हाला सांगितलं इंजिनिअरिंगचे वगैरे डिप्लोमा केलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी संधी आहे. कारण हा फॉर्म भरताना कधीही घाई करू नका तुम्ही मित्रांनो. मी यापूर्वी पण तुम्हाला सांगितलं माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून, फॉर्म भरताना आधी घाई करू नका, पूर्ण त्या ठिकाणी माहिती घ्या, सर्व क्रायटेरिया आपण पूर्ण करतो का ते पहा, आपले डॉक्युमेंटेशन जे आहे, डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहेत त्यांच्या अगोदर तुम्ही व्यवस्था करा, त्यानंतरच फॉर्म भरायला घ्या. त्यानंतर आहे तर आता ही भरती कोणत्या कोणत्या ठिकाणी होणार आहे, तर ही भरती आहे ही ऑल ओव्हर इंडिया आहे. जसं नॉर्थ, वेस्ट, ईस्ट, साऊथ म्हणजे जेवढे आपले रिजन आहेत भारताचे, कारण ही भरती आहे ही सेंट्रल गव्हर्नमेंटची असते. तटरक्षक दल आहे हे आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं, त्याच्यामुळे जे आपले नॉर्थ, वेस्ट, ईस्ट, साऊथ जेवढे रिजन आहेत त्यामध्ये महाराष्ट्र देखील आहे. तर तुम्ही प्रयत्न करा, याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातली मुलं कमी असतात खूप, त्याचं देखील तुम्ही नोंद घ्या आणि लवकरात लवकर हा फॉर्म भरून टाका. कारण आपली जी शैक्षणिक पात्रता आहे ती 10वी आणि 12वी सायन्स आणि यांत्रिकीसाठी ते डिप्लोमा सांगितले ते. त्यानंतर आपण आता पुढे जाऊया. हे अर्ज कुठे करायचा आहे, हा अर्ज करण्याची मी तुम्हाला तारीख सांगितली 11 जून 2025 ते अंतिम तारीख आहे 25 जून 2025, बरोबर. तर त्याची वेबसाईट देखील स्क्रीनवरती येईल, एकदा तुम्हाला वाचून दाखवलं तरी पण, join India coast guard dot cac.in/cgept/ अशी वेबसाईट आहे. 100% मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, त्याच्यावर तुम्हाला व्हिजिट करायचे आहे पहिल्यांदा. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट आहे तुमचा email ID, register email ID आणि मोबाईल, याला अतिशय महत्त्व आहे. कारण ज्या पुढच्या तुम्हाला सूचना येणार आहेत तर एकतर तुम्हाला त्या तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती आणि रजिस्टर ईमेल IDवर येणार आहेत, त्यामुळे या दोन गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. त्यांनी सरळ सरळ त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमचा जर रजिस्टर मोबाईल नंबर आणि ईमेल ID चुकीचा असेल किंवा काय असेल तर जबाबदारी आहे तुमची. तर त्यामुळे तुम्ही प्रॉपर तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे ते एक्झामच्या डेट वगैरे, ॲडमिट कार्ड वगैरे हे सर्व तुम्हाला ईमेल IDवरती येणार तुमच्या आणि तुमच्या मोबाईलवर देखील त्या ठिकाणी संपर्क केला जाईल, तुम्हाला माहिती दिली जाईल. तर मित्रांनो, जसं तुम्हाला मी सांगितलं की हा फॉर्म अपलोड करण्याची तारीख, अंतिम तारीख कधी आहे तर 25 तारीख आहे. कोणत्या साईटवरती अपलोड करायचं आहे ते देखील सांगितलं आहे. त्यानंतर आपल्याला एक ॲडिशनल त्यांनी वेबसाईट देखील दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला गाईडलाईन म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे की फॉर्म तो कसा भरायचा आहे ते देखील आपण आपल्या स्क्रीनवरती देणार आहोत. त्यानंतर तुम्हाला काय क्वेश्चन असतील म्हणजे तुमचे प्रश्न असतील ते देखील विचारण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी मुभा आहे आणि त्यासाठी देखील त्यांनी एक आपली वेबसाईट दिलेली आहे, ती देखील आपण स्क्रीनवरती देऊया. म्हणजे फॉर्म भरण्याचं मार्गदर्शन आणि तुम्हाला या भरती किंवा पोस्ट संदर्भात माहिती हवी असेल त्याची देखील माहिती त्या वेबसाईटवरती मिळेल. त्यानंतर त्यांनी काही आपल्याला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, म्हणजे फॉर्म वगैरे भरताना फोटो हा रिसेंट फोटो पाहिजे, लक्षात घ्या, जुना फोटो चालणार नाही, रिसेंट फोटोग्राफ तुम्हाला पाहिजे. त्यानंतर लाईव्ह देखील, लाईव्ह इमेज कॅप्चर म्हणजे तुम्ही जेव्हा रजिस्ट्रेशन कराल तेव्हा तुम्हाला ओरिजिनल जसा आहे तसा फोटो तुम्हाला पाठवायचा आहे. आणि काही लोक काय करतात, जुने 1-2 वर्षाचे देखील फोटोज पाठवतात आणि नंतर त्या व्हेरिफिकेशनच्या वेळी थोडीशी त्यांना प्रॉब्लेम होतो. त्यामुळे त्यांनी असं दिलेलं आहे की लाईव्ह म्हणजे जसा तुमचा सद्यस्थितीचाच फोटो तुम्हाला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याची कॅन्डिडेटची स्कॅन केलेली सही पाहिजे. त्यानंतर डेट ऑफ बर्थचा प्रूफ पाहिजे, म्हणजे तुमचं 10वी मार्कशीट किंवा बर्थ सर्टिफिकेट ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला Aadhaar card, PAN card, voter card यापैकी कोणतंही एक त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. डोमिसाईल देखील कंपल्सरी आहे, डोमिसाईल कंपल्सरी आहे. आणि हे फर्स्ट स्टेजसाठी झालं. सेकंड स्टेजसाठी काय आहे, तर कॅन्डिडेट जर शॉर्टलिस्ट झाला पहिल्या याच्यामध्ये, पहिल्या एक्झाममध्ये पास झाला स्टेज 1मध्ये, तर तो दुसऱ्या स्टेजचं पुढचं डॉक्युमेंट म्हणजे डॉक्युमेंट जे आहेत ते अपलोड करू शकतो. हे स्टेप बाय स्टेप आहे, म्हणून तुम्हाला पहिलंच सांगितलं, ज्या वेबसाईट त्याने दिलेल्या आहेत त्याचा पूर्णपणे तुम्ही वापर केला पाहिजे, त्याचा अभ्यास आधी केला पाहिजे, त्यानंतरच पुढची प्रोसेस तुम्ही सुरू केली पाहिजे. अशा प्रकारे नंतर स्टेज 2ला कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे आहेत त्याची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि नंतर आणि एक्झामचं आता आहे एक्झाम. तर एक्झाम फी आहे अनरिझर्व आणि OBC साठी वगैरे आहे ते 300 रुपये, लक्षात घ्या. म्हणजे अनारक्षित आणि OBC यांना आहे 300 रुपये. SC आणि ST कास्टसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. आपले जे मित्र असतील तर 100% त्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण SC आणि ST साठी फ्री आहे आणि अदर कास्टसाठी फक्त 300 रुपये एवढी फी आहे.
त्यानंतर आहे एक्झाम कधी होणार आहे, तर स्टेज 1ची एक्झाम आहे साधारणतः सप्टेंबर 2025च्या एंडिंगपर्यंत होऊ शकतं. हे या सर्व टेंटेटिव्ह डेज आहेत, डेट्स आहेत, म्हणजे तारीख, अंदाजे तारीख आहे, तारखा आहेत. त्यासाठी तुम्हाला वारंवार त्या ठिकाणी वेबसाईटला भेट देत राहिलं पाहिजे की काही नवीन अपडेट आलेत का, या गोष्टी देखील तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यानंतर स्टेज 2ची एक्झाम साधारणतः एंडिंग नोव्हेंबर 2025च्या एंडिंगला असू शकते. आणि स्टेज 3ची एक्झामिनेशनची तारीख आहे साधारणतः एंड फेब्रुवारी 26. अशा एकंदरीत या तारखा आहेत एक्झामच्या. त्यामध्ये तुम्हाला लक्ष द्यावं लागेल, वारंवार वेबसाईटला भेट द्यावी लागेल, जेणेकरून ज्या नवीन अपडेट येतील त्या तुम्हाला मिळतील त्या ठिकाणी. अशा प्रकारे नंतर आता तुम्हाला एक्झामची थोडीशी माहिती देतो. पाहूया की याची एक्झाम कशा प्रकारची आहे, म्हणजे किती मार्क्सची एक्झाम आहे, कशा प्रकारचा फॉर्मॅट आहे तो, त्याची माहिती तुम्हाला आता मी या ठिकाणी देतो. जी पहिली पोस्ट आहे नाविक डोमेस्टिक ब्रांच, जी आहे 10वीच्या बेसवरती तुम्ही देऊ शकता. जर तुम्ही 10वी पास असाल तर ही नाविक डोमेस्टिक ब्रांच या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. आणि त्याच्यासाठी जी परीक्षा होणार आहे ती लेखी परीक्षा होणार आहे. सेक्शन 1, या सेक्शन 1 ही किती मार्काची होणार आहे, तर परीक्षा आहे 60 मार्काची. 60 मार्काची परीक्षा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे तो 45 मिनिटांचा. किती क्वेश्चन असणार टोटल? 60 क्वेश्चन असणार, एक मार्कचा एक प्रश्न अशा प्रकारे. आणि तुम्हाला वेळ आहे ती 45 मिनिटांची. आणि याच्यामध्ये पासिंगचं देखील बघा त्यांनी सरळ स्पष्ट दिलेलं आहे. जर तुम्ही अनरिझर्व किंवा EWS OBC असाल तर तुम्हाला 60 पैकी 50% पासिंग आहे, म्हणजे 30 मार्क्स काढायचे आहेत. त्यानंतर ST आणि SC साठी आहे ते 27 मार्काची कट ऑफ त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे 60 मार्कापैकी जर तुम्हाला 27 मार्क मिळत आहेत तर तुम्ही क्वालिफाईड व्हाल, पण त्यानंतर किती पोस्ट आहेत, किती कॅन्डिडेट आहेत त्याच्यानुसार ते सिलेक्शन होणार. पण एक तुम्हाला कट ऑफ दिलेले आहे. जर तुम्हाला 27 मार्क मिळाले तर तुम्ही त्या ठिकाणी त्या शर्यतीमध्ये आहात, पण त्या तुमची पोस्टिंग आहे ती शेवटी किती जागा आहेत त्याच्यावरती अवलंबून आहे. त्यानंतर आहे नाविक जनरल ड्युटी म्हणजे GD, याच्यासाठी सेक्शन 1 आणि सेक्शन 2 अशा आहेत, त्याच्यासाठी पासिंग सेम आहे. तर तुम्हाला आता मी ते सांगतो की हां, सेक्शन 1, आता जसं तुम्हाला मी सांगितलं की नाविक डोमेस्टिक ब्रांचसाठी 60 मार्कची परीक्षा होणार आहे. त्या 60 मार्कांचं डिस्ट्रीब्युशन देखील या ठिकाणी केलेलं आहे की मॅथ्ससाठी 20 मार्क, सायन्ससाठी 10 मार्क, इंग्लिशसाठी 15, रिझनिंगसाठी आहे ते ॲप्टिट्यूड टेस्ट आहे त्याच्यासाठी 10 आणि जनरल नॉलेज 5, असं एकूण झालं. हे 60 मार्काचा पेपर झाला सेक्शन 1. कोणत्या पोस्टसाठी? नाविक डोमेस्टिक ब्रांच. तुम्हाला कालावधी आहे 45 मिनिटांचा. पासिंगला आहे अनरिझर्वसाठी आहे ते 30 मार्क, SC ST साठी आहे ते 27 मार्क. त्यानंतर आहे सेक्शन 2. सेक्शन 2 मध्ये कोण कोण येतात? नाविक जनरल ड्युटीसाठी हा पेपर होणार. तर त्याच्यामध्ये आहे सेक्शन 1 आणि सेक्शन 2 हे यांना द्यायचं आहे. तर सेक्शन 1चं तुम्हाला मी सांगितलं डिस्ट्रीब्युशन कसं आहे ते. तर सेक्शन 2चं तुम्हाला सांगतो, मॅक्झिमम मार्क्स आहेत ते 50 मार्काचा पेपर आहे तो. वेळ आहे त्याला 30 मिनिटं. क्वेश्चन्स किती आहेत तर 50. आणि त्याच्यामध्ये काय दोनच आहेत फक्त, मॅथ्स आणि फिजिक्स. जसं तुम्हाला मी सांगितलं की जी नाविक जनरल ड्युटी आहे याच्यासाठी 12वी सायन्स लागणार तुम्हाला. त्याच्यामध्ये फिजिक्स आणि मॅथ्स हे दोन विषय तुम्हाला कंपल्सरी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला 25 मार्काचा मॅथ्सचा पेपर असणार, मॅथ्सच्या बेसवरती असणार, 25 मार्क फिजिक्सच्या बेसवरती असणार. त्याच्यामध्ये पासिंग थोडी वेगळी आहे बघा. सेक्शन 2ला अनरिझर्व आहे त्यांना 20 मार्काचं कट ऑफ आहे आणि SC ST साठी आहे ते 17 मार्कचं कटिंग आहे, कट ऑफ आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय 12वी सायन्स आणि मॅथ्स आणि फिजिक्स लागणार आहे. त्यानंतर आहे ते यांत्रिक, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल यांच्यासाठी सेक्शन 3, सेक्शन 4 आणि सेक्शन 5 आहेत. त्या सेक्शन 3 मध्ये काय येत आहे, 50 मार्काचा पेपर्स असणार. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग याच्या बेसवरती हा पूर्ण 100% पेपर असणार 50 मार्काचा. वेळ आहे तो 30 मिनिटांचा. पुन्हा एकदा कट ऑफ सांगतो, आरक्षितसाठी आहे ते 20चा आणि SC ST साठी 17 मार्कचा कट ऑफ आहे. त्यानंतर सेक्शन 4 किती मार्क्सचा आहे, 50 मार्क्सचा. बेस काय आहे त्याचा, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग 50 मार्क्सचा पूर्णपणे. कट ऑफ सेम आहे, अनरिझर्वला 20 आणि SC ST साठी 17. त्यानंतर आहे सेक्शन 5, त्याच्यामध्ये किती मार्क्सचा पेपर होणार आहे, 50 मार्क्सचा पेपर होणार आहे आणि हा देखील मेकॅनिकल इंजिनिअरिंग या बेसवरती 50 मार्कचा पेपर होणार आहे. कट ऑफ सेम आहे, अनरिझर्वसाठी 20 आणि आपल्या कॅटेगरीसाठी SC ST साठी 17 मार्कचा. असा एकंदरीत तुम्हाला हा फॉर्मॅट सांगितला. आणि आता एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. तुम्हाला फी सांगितली मी, अनरिझर्वसाठी आहे 300 रुपये, SC आणि ST साठी फी नाही आहे. परंतु त्या ठिकाणी त्याने स्पेसिफिक बघा हे केलेलं आहे, त्यांनी स्पेसिफिक सांगितलेलं आहे या ठिकाणी की तुम्हाला एकाच पोस्टसाठी या ठिकाणी ऍप्लिकेशन करता येईल, मल्टिपल पोस्टसाठी तुम्हाला ऍप्लिकेशन करता येणार नाही. कारण आणि जर तुम्ही केलात, एक्झाम एकाच वेळी असू शकते, करता तर येत नाही, आणि जरी तुम्ही केलात फी भरून आणि तुमची ती फी फुकट जाणार, कारण ही फी जी आहे ही नॉन रिफंडेबल फी आहे. त्या मला आता माहिती दिली मी. पहिली म्हणजे पोस्ट किती आहेत ते 630 साधारण पोस्ट आहेत. त्यानंतर डेट सांगितली, डेट आहे 11 जुलै ते 11 जून 2025 ते 25 जून 2025. अंतिम तारीख आहे 25 तारीख, त्यामुळे तुमच्याकडे थोडा वेळ आहे. तुम्हाला वेबसाईट देणार सर्व.
वेबसाईट म्हणजे पहिले ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची वेबसाईट, त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कसा भरायचा त्याची एक वेबसाईट आहे. त्यानंतर तुम्हाला या पोस्ट संदर्भात काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील ते देखील विचारण्यासाठी एक स्पेसिफिक त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला जाऊन त्यांना क्वेश्चन करायचे आहेत. फॉर्म तुम्ही प्रॉपर भरायचा आहे, जसं तुम्हाला सांगितलं लेटेस्ट फोटो पाहिजे, सगळे डॉक्युमेंट कोणते कोणते ते आधी स्कॅन करून घ्यायचे आहेत, त्याचा फोटो वगैरे तुम्हाला चालणार नाही. प्रॉपर त्यांनी जी साईज वगैरे दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला तो अपलोड करायचा आहे. ती दुसरी गोष्ट झाली. मल्टिपल पोस्टसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन करू नका, कारण ते नॉन रिफंडेबल फी आहे, त्याची फी स्ट्रक्चर सांगितला. त्यानंतर सांगितलं तुम्हाला अभ्यासक्रम कसा असणार साधारणतः. त्यानंतर तुम्हाला परिपूर्ण फॉर्म भरला गेल्यानंतर त्या स्टेज आहेत, stage 1, stage 2, stage 3. Stage 1 तुम्ही पार केलात की तुम्ही क्वालिफाईड होता ते स्टेज 2 साठी. आणि या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या ईमेल ID वरती आणि तुमच्या रजिस्टर मोबाईलवरती येणार आहेत. त्यामुळे जो मोबाईल आणि जो ईमेल ID तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरताना द्याल तो बदलू नका, कारण पुढची सर्व तुम्हाला इन्स्ट्रक्शन त्या ठिकाणी या रजिस्टर मोबाईल आणि ईमेल ID वरतीच येणार आहेत, त्यामुळे तो बदलू नका. त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे की जर तुम्ही बदललात आणि तुम्हाला नोटिफिकेशन आलं नाही तर ती जबाबदारी आमची नाही. त्यानंतर सांगितलं फी स्ट्रक्चर सांगितलं, एक्झामचा फॉर्मॅट सांगितला, एक्झामचा कट ऑफ देखील सांगितलेला आहे. अजून डिटेलसाठी तुम्ही वेबसाईटवरती पूर्णपणे माहिती दिली आहे, पूर्ण डिटेल ते PDF तुम्ही आधी तुमच्याकडे सेव्ह करा, त्याचा अभ्यास करा, तो फॉर्म भरा आणि पुढील ज्या काही इन्स्ट्रक्शन असतील त्या फॉलो करायला विसरू नका, कारण या व्हिडिओमध्ये पूर्ण एकदम डिटेल माहिती देणं थोडं शक्य होत नाही. आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्वतः तुम्ही जेव्हा हे PDFमध्ये स्टडी कराल हे जास्त बेटर राहील. पण तर धन्यवाद मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा. त्याचप्रमाणे जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्याची तुम्हाला माहिती पहिल्यांदा मिळून जाईल. आणि जास्तीत जास्त आपले मित्रमंडळ किंवा नातेवाईक असतील त्यांना हे व्हिडिओ पाठवत जा, त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. आणि कोणाच्या तरी कामाचे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करतोय, जसं आपल्याला माहिती मिळते, जसं आपल्याला माहिती देता येते तो आपण प्रयत्न करतोय. आणि कमेंटमध्ये देखील तुम्ही सांगायला विसरू नका की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघताय. तर आपण रत्नागिरी जिल्ह्यातून, तुम्हाला जसं माहिती आहे माझं गाव संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे, देवडे गाव आहे आपलं. त्याप्रमाणे तुम्ही कोणत्या गावातून किंवा जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून पाहताय ते आपल्याला कमेंट करून कळवा, म्हणजे आपल्याला देखील थोडी आयडिया येईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत. आता नवीनच आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे, आता थोडा चांगला रिस्पॉन्स मिळतोय, दोन व्हिडिओंना चांगला रिस्पॉन्स तुम्ही दिलात, तसंच या व्हिडिओला देखील रिस्पॉन्स द्या, जास्तीत जास्त शेअर करा, कारण याच्यामध्ये प्लस पॉईंट हाच आहे की याचं जे शैक्षणिक पात्रता आहे ती 10वी आणि 12वी असं असल्यामुळे हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्याकडे असे शिक्षण केलेली मुलं मोठ्या प्रमाणावरती असतात. आणि त्याचप्रमाणे हे जे तटरक्षक दलाची भरती आहे याच्यामध्ये थोडं तुम्हाला इंटरेस्ट देखील पाहिजे, कारण आपण देशाची सेवा करण्याची या ठिकाणी तुम्हाला संधी आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक वेळा काय तुम्हाला सीमेवर जाण्याची संधी मिळत नाही. पोलीस भरतीमध्ये देखील ज्यांना संधी मिळाली न मिळाली यामध्ये संधी आहे, तर त्याचा देखील तुम्ही या ठिकाणी फायदा घ्या असं मी तुम्हाला आवाहन करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रमंडळ किंवा नातेवाईक यांना कामाला येईल.